मित्रांनो, गोल्ड रेटमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एका दिवसात एकोणीस हजार सहाशे रुपयाची सोन्यामध्ये विक्रमी घसरण झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं, तेही चोवीस कॅरेटमध्ये. आज सोन्याचे भाव एकदम तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटत होतं. बघा मित्रांनो, मी जे सांगतो तसं होतं का नाही. मी तुम्हाला दोन दिवसाखालचा व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की फक्त दोन दिवस वाढ चालणार आहे, परत घट सुरू होणार आहे. त्याचं कारण हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आज तब्बल चोवीस कॅरेटमध्ये एकोणीस हजार सहाशेची घट आपल्याला पाहायला भेटते आणि यासोबतच आपल्याला आज अठरा, बावीस, चोवीस कॅरेटमध्ये नेमकं किती घट झाली, एक ग्राम, आठ ग्राम, दहा वजनाचे आजचे ताजे भाव काय आहेत, चांदीमध्ये काय आज भावामध्ये घट झाली, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. मात्र त्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी जे जे सांगितलं होतं तसं तसं होत गेलं. बघा, मी सांगितलं होतं की आपल्याला टेरिफचा परिणाम किती पडणार आहे, तर दोन ते तीन दिवस टेरिफचा परिणाम पडणार आहे आणि मोजून दोन ते तीन दिवस टेरिफचा परिणाम पडला. ज्याला कोणाला टेरिफ माहीत नाही, व्हिडिओमध्ये तुम्हाला गोल्ड रेट सांगण्या अगोदर एकदा छोटी कन्सेप्ट सांगतो, त्यानंतर सोन्याचे भाव सुरू करतो. बघा, टेरिफ काय होतं, तर अमेरिकेनं लादलेले टेरिफ होतं. अमेरिकेनं सोन्यावर तीस टक्के टेरिफ लागला लादला होता. म्हणजे आपल्याकडे जर एक लाख तीस हजार सोनं भेटत होतं तर त्यावर तीस टक्के म्हणजे किती होत आहे, जवळपास एक लाख त्रेसष्ट चौसष्ट हजारापर्यंत आपल्याला सोनं भेटणार होतं, तीही एक एक तोळा. आता विचार करा, जर अशी परिस्थिती असेल तर रशियासारखा देश, भारतासारखा देश, चायनासारखा देश आणि आणखीनही दोन तीन देश जिथे सोन्याची खरेदी जास्त आहे, जिथे सोन्याची डिमांड जास्त आहे, त्या देशांचं कसं होणार? म्हणजे एकतर पहिले सोन्याचे भाव वाढून बसलेले, कुठे ब्याण्णव हजार त्र्याण्णव हजारवर सोनं बसलेलं, तिथून एक लाख चौतीस हजारांपर्यंत ऑलरेडी तुम्ही घेऊन गेले. आणि जर अशा पद्धतीचा टेरिफ अमेरिकेने लावला असता तर मात्र सोनं एक लाख बासष्ट त्रेसष्ट हजारवर प्रति एक ग्राम एक तोळा झाला असतं चोवीस कॅरेट. म्हणजे काय, तर इथून पुढच्या काळात परत वाढत गेलं असतं. नॉर्मल वाढ वेगळी आणि टेरिफची वाढ वेगळी. आणि मग मात्र सामान्य लोकांना लग्न स सराईत तरी किंवा कार्यक्रमात तरी सोनं घ्यायचं तर घ्यायचं कसं, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होत होता. मात्र अमेरिकेने टेरिफ लावली आणि मात्र एकच खळबळ सराफा मार्केटमध्ये उडाली आणि सराफा मार्केटमध्ये लोकांच्या भुवया उंचवल्या. आता मात्र सोन्याने टेरिफ लावल्यानंतर कोणाचीच खैर नव्हती आणि इथून पुढे झाला खेळ सुरू. एकदम जागतिक लेवलला खळबळ माजल्यामुळे अमेरिकेला मोठ्या पद्धतीचं प्रेशर आलं, मोठ्या पद्धतीच्या प्रेशरचा सामना करावा लागला आणि यानंतर मात्र अमेरिकेला दोन पायावर बसून सर्वांसमोर सांगावं लागलं की आम्ही टेरिफची घोषणा केलेली मागं घेत आहोत, काळजी करू नका, आम्ही कशावरही टेरिफ लावणार नाही येत. आणि यानंतर मात्र एकाच जे आहे लोकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पण मित्रांनो, एवढ्यावर सगळ्या गोष्टी थांबल्या नाहीत.
अमेरिकेनं सोडाला पिनबॉल फुगा जो होता तो मात्र तिथे कुठे फुटला तर सराफा मार्केटमध्ये जाऊन फुटला. सराफा मार्केटमध्ये कसा फुटला तर सराफा मार्केट, शेअर मार्केट एक बातमीच उचलायची गरज असते आणि ते मार्केट पूर्णपणे डाऊन होतं नाही तर अप होतं. कारण एका बातमीचा इम्पॅक्ट किती पडू शकतो बघा. एक अमेरिकेच्या टेरिफच्या बातमीमुळे सराफा मार्केट दुमदुमलं आणि अचानक सोन्याचे दोन दिवसानं जिथं एक लाख चौतीस हजारहून भाव एक लाख वीस हजार बावीस हजारवर आलते, जवळपास चौदा तेरा हा पंधरा हजाराची घट झालती. तीही पंधरा दिवसात म्हणजे टप्प्याटप्प्याने घट होऊ लागली. वाढताना तर तुम्ही टप्प्याटप्प्याने वाढवत नाहीत, मात्र कमी होताना टप्प्याटप्प्याने घट होऊ लागली. ती घट एकदम मोडून काढायचं काम केलेलं होतं मात्र त्या टेरिफमुळं आणि दोन दिवसात सोनं एकदा तीन चार हजार आणि एकदा दोन अडीच हजाराच्या घरात वाढलं. आणि अशातच आपल्याला पाहायला भेटलं की सोन्याचे भाव प्रचंड प्रचंड प्रमाणात वाढत चाललेले आहेत आणि या सगळ्याचा तोटा जे आहे आपल्याला बसत आहे. आणि मग मात्र तेवढ्या काळापुरतं सोनं महागलं आणि आज परत एकदा सोनं तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, आज जाणून घेऊया ताजे सोन्याचे भाव काय आहेत. मी तुम्हाला आजचे ताजे भाव सांगणार आहे. सुरुवात करूया सिल्वरपासून. सिल्वर म्हणजे चांदी. आज चांदीचा महाराष्ट्राच्या मातीवर नेमका काय भाव आहे, चांदी आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये नेमकं किती रुपयाला भेटते हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, चांदीचा उच्चांक होता एक लाख चौऱ्याण्णव हजार, म्हणजेच नव्याण्णव हजारहून चांदी एका महिन्यात एक लाख चौऱ्याण्णव हजारवर गेलती आणि उतरून तोंडावर पडली होती त्यावेळेस चांदी एक लाख पन्नास हजारवर गेलती. आणि मात्र अमेरिकेच्या मूर्खपणामुळे चांदीची किंमत आज एक लाख एकोणसत्तर हजार आहे. म्हणजेच काय तर अमेरिकेच्या मूर्खपणामुळे चांदी एका दोन दिवसामध्ये एकोणीस हजाराने वाढली. आणि आज बघा नवीन सोनं म्हणजे चांदी आहे का काय अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचं कारण चांदीची वाढती किंमत आहे. आणि आज चांदीची एक ग्रा एक ग्रामची किंमत आहे एकशे एकोणसत्तर रुपये, तर दहा ग्रामची किंमत आहे सोळाशे नव्वद, तर एक किलोची किंमत आहे एक लाख एकोणसत्तर हजार. आता मात्र आपण बावीस चोवीस अठरा कॅरेट सोन्याचे ताजे दर पाहूया. मित्रांनो बघा, आज एक ग्राम वजनी ताज्या सोन्याचा अठरा कॅरेटचा दर आहे नऊ हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. आठ ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे पंच्याहत्तर हजार अठ्ठेचाळीस रुपये. दहा ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे त्र्याण्णव हजार आठशे दहा. बघा म्हणजेच काय तर आज टोटलमध्ये जे आहे आपल्याला चौदा हजार सातशेची अठरा कॅरेट कॅरेटमध्ये घट पाहायला भेटते. अठरा नंतर मात्र बावीसमध्ये नेमकी किती घट झाली हेही आपल्याला पाहायचं आहे. बावीस कॅरेट महाराष्ट्रामध्ये नेमकं काय भाव भेटतं हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा, बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम वजनी आज भेटतं अकरा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति एक ग्राम. मात्र आठ ग्राम मोजणी भेटतं एक्क्याण्णव हजार सातशे वीस प्रति आठ ग्राम. तर श दहा ग्राम जे आहे बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं एक लाख चौदा हजार सहाशे पन्नास. जर बघायचं झालं तर आजच्या दिवशी स्पेशल अठराशे रुपयाची घट जी आहे बावीस कॅरेटमध्ये झालेली आहे.
चोवीस कॅरेटमध्ये किती घट झाली आहे हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण चोवीस कॅरेटमध्ये जवळपास बावीस कॅरेटमध्ये जे आहे अठरा हजाराची घट झाली आणि चोवीस कॅरेटमध्ये आपल्याला बघायचं आहे एकोणीस हजार सहाशेची घट जी आहे आपल्याला चोवीस कॅरेटमध्ये पाहायला भेटत आहे. चोवीस कॅरेट एक ग्राम वजनी सोन्याचा आजचा भाव आहे बारा हजार पाचशे आठ रुपये. शंभर ग्राम म्हणजे दहा ग्राम सोन्याचा भाव आहे एक लाख चौसष्ट रुपये. तर मात्र एक आठ ग्राम वजनाचा भाव आहे एक लाख चौसष्ट हजार रुपये, माफ करा. आणि दहा ग्राम शुद्ध व सोन्याचा भाव आहे दहा ग्राम वजनी एक लाख पंचवीस हजार ऐंशी. जवळपास एकोणीस हजार सहाशेची घट आपल्याला शुद्ध आजच्या दिवसाला स्पेशल पाहायला भेटते, चोही तीही चोवीस कॅरेट सोन्यामध्ये. आणि चांदीमध्ये जे आहे आपल्याला आजच्या स्पेशल दिवसात फक्त तीन हजाराची घट पाहायला भेटते. एक लाख बहात्तर हजारवरून चांदी एक लाख एकोणसत्तर हजारवर आलेली आहे. मात्र एक लाख पन्नास हजारवर आलेली चांदी टेरिफच्या मूर्खपणामुळे वाढली. सोन्याचंही तसंच झालं, सोनंसुद्धा चांगलं घटलेलं होतं, मात्र सोन्याला सुद्धा परत एकदा स्वतःची डिमांड वाढवावं लागली आणि सोन्याचे मार्केटमध्ये जे आहे अमेरिकेच्या एका निर्णयामुळे मोठी हालचाल निर्माण झाली आणि सोन्याचे भाव वाढायला लागले. मित्रांनो बघा, सोने आणि चांदी जे आहे एक गोष्ट लक्षात ठेवा, येणारा काळ चांदी काय नवीन सोनं बनतं का हा कल सध्या चालू आहे. त्याचं कारण तुम्हाला जर लक्षात येत असेल तर बघा, चांदीचा एक ग्रामचा भाव एकशे एकोणसत्तर झाला, एक किलोचा भाव किती झाला चांदीचा तर एक लाख एकोणसत्तर हजार, म्हणजे एक लाख चौऱ्याण्णव हजारवर गेलेली चांदी होती. आणि जर अशा पद्धतीने चांदी वाढली तर विचार करा, बारा हजार रुपये सोन्याचा भाव आहे, तिथं चांदी त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी रुपयावरून एकशे एकोणसत्तरवर प्रति ग्राम आली. चांदीला आणखीन वाढायला लागणारच किती वेळ. चांदीचं आपलं मोठं मेजरमेंट आपण कसं धरतो तर प दहा ग्राम किलो, आणि जर एक लाख एकोणसत्तर हजार किलो असेल आणि चांदी वाढत जात असेल तर मग येणारा का चांदीच सोनं होईल का, सोन्याची जागा चांदी घेईल का? कारण किमती अशा वाढत आहेत तर चांदी लोकांना सेफ वाटेल का, हेही आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, हा तर पुढचा काळ ठरवेल, मात्र आपल्याला रोज अपडेट देणं आपलं काम आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. रोजाना सोना आणि चांदीचे ताजे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला ताजे भाव आपण रोज अपडेट करत असतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करूया. भेटूया पुढील ताज्या भावामध्ये.